नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुम्हा सर्वांचं आपल्या मराठी यूट्यूब चॅनलवरती. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण हो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. आज व्हिडिओमध्ये मी तुम्हाला अतिशय प्रभावी असा एक उपाय सांगणार आहे. जर तुमची मुलं खूप जास्त मोबाईल पाहत असेल आणि या मोबाईल पाहण्यामुळे जर मुलांना त्रास होत असेल, मुलांना बघायला कमी पडत असेल किंवा मुलं चिडचिड करायला लागत असेल आणि मुलांचा हा मोबाईल पाहणे जर तुम्हाला बंद करायचं असेल तर आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला जो उपाय सांगणार आहे तर तो उपाय तुम्हाला करायचा आहे. अशी एक वस्तू जी आहे तर ती आपल्याला मोबाईलच्या कव्हरमध्ये ठेवायची आहे. ही वस्तू ठेवल्याने फक्त एक दिवसातच तुम्हाला अनुभव येईल, मुलं मोबाईल पाहणे सोडून देतील. असा हा अतिशय प्रभावी उपाय आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत राहा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि तुम्हाला माहिती महत्त्वपूर्ण वाटली तर आपल्या मित्रपरिवारासोबत हा व्हिडिओ नक्कीच शेअर करा. तर पहा, सध्याच्या काळामध्ये तुम्ही बघितलं असेल की मुलांना मोबाईल दिला की मुलं शांत बसतात, व्यवस्थित जेवणही करतात आणि तेवढ्याच वेळात आपलं काम देखील आपल्याला उरकून घेता येतं. आणि या गोष्टीमुळे लहान मुलांमधील मोबाईल बघण्याचे प्रमाण हे खूप जास्त प्रमाणामध्ये वाढत आहे. पण याचे मुलांच्या डोळ्यांवर, शरीरावर आणि मनावर फार गंभीर दुष्परिणाम होतानासुद्धा आपल्याला पाहायला मिळत आहे. मग हे बंद करण्यासाठी आपण काय करावे? घरी आपण बरेच असे उपायसुद्धा करत असतो. मुलांचं मन हे दुसरीकडे आपण लावण्याचा प्रयत्नसुद्धा करत असतो, परंतु तरीही मुलांची मोबाईल बघण्याची सवय ही सुटत नाही. जर मुलांना मोबाईल दिला नाही तर मुलं खूप हट्टीपणा करायला लागतात, चिडचिडेपणा करतात, शांत बसत नाही, रडायला सुरुवात करतात. आणि त्याच वेळेमध्ये जर मुलांना मोबाईल दिला तर मुलं एकदम शांत बसतात, सांगितलं तसं ऐकायला लागतात. तर एक प्रकारचा हा एक आजार जो आहे तर तो आपल्या मुलांना लागलेला आहे. म्हणजे ज्या प्रकारे एखाद्या व्यक्तीला व्यसन असतं आणि तसेच मुलांनासुद्धा मोबाईलचं व्यसन हे लागलेलं असतं. आणि हेच मुलांचं मोबाईलचं व्यसन सोडवण्यासाठी आपल्याला काही उपाय जे आहेत तर ते करायचे आहेत. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे जर तुमच्या मुलांना खूप जास्त प्रमाणामध्ये मोबाईलची सवय लागलेली असेल तर अचानक मोबाईल त्यांच्या हातामधून हिसकावून घेऊ नका.
तुम्हाला काय करायचं आहे, मोबाईल अशा ठिकाणी ठेवायचा आहे की तिथे मुलांची नजर ही पडणार नाही. जेव्हा आपली मुलं घरामध्ये असतात अशा वेळी आपण स्वतःहूनसुद्धा मोबाईल वापरायचा नाही, जेणेकरून मुलंसुद्धा मोबाईल मागणार नाही. मुलं थोडे चिडतील, अगदी एक ताससुद्धा तुम्हाला मोबाईल मुलांच्या हातात द्यायचा नाही. थोडी रडारड होईल, थोडासा चिडेल, परंतु तुम्हाला दोन दिवस मुलांना फक्त मोबाईलपासून लांब ठेवायचं आहे. आणि यामुळे तुम्ही स्वतः बघू शकतात की मुलांची मोबाईल बघण्याची जी सवय आहे तर ती हळूहळू कमी व्हायला सुरुवात होईल. आता तुम्हाला उपाय कसा करायचा आहे ते पहा. तर तुम्हाला काय करायचं आहे, एक पिवळ्या रंगाचा कागद घ्यायचा आहे. पिवळ्या रंगाचा कागद घेतल्यानंतरनं या कागदावरती तुम्हाला स्क्रीनवरती दाखवल्याप्रमाणे अशा तीन क्रॉसमध्ये लाईन मारायच्या आहेत. या लाईन मारल्यानंतरनं तुम्हाला हा कागद व्यवस्थित कट करून तुमच्या मोबाईलच्या कव्हरमध्ये ठेवायचा आहे. ठेवताना बघा, आपल्या मोबाईलचा कव्हर हा ट्रान्सपरंट असावा, जेणेकरून आपण हा कागद ठेवल्यानंतरनं तो बाहेरून मुलांना किंवा आपल्याला दिसेल. आता या क्रॉसच्या ज्या लाईन आहेत तर त्या तुम्हाला बघा मोबाईल हातात घेतल्यानंतरनं आपल्याला दिसतील, म्हणजे कव्हरच्या वरच्या साईडने लावायच्या आहेत. म्हणजे जेव्हा मुलं मोबाईल हातात घेतील तेव्हा मुलांना सर्वप्रथम त्या क्रॉसच्या लाईन दिसतील आणि यामुळेच आपल्या मुलांची मोबाईल पाहण्याची जी सवय आहे तर ती कमी होईल. आता हा पिवळा कागद आणि ब्लॅक पेनने केलेले क्रॉसच्या लाईन याचा काय संबंध? ज्या प्रकारे अट्रॅक्शन अँड डी अट्रॅक्शन असतं त्याच प्रकारे बघा मुलांना जेवढं अट्रॅक्शन मोबाईलबद्दल असेल तेवढंच जर तुम्ही अशा पद्धतीने जर आपल्या मोबाईलच्या कव्हरमध्ये असा कागद ठेवला तर मुलांचं मोबाईलपासून डी अट्रॅक्शन व्हायला सुरुवात होते आणि यामुळे मुलं मोबाईल पाहायला कमी करायला सुरुवात करतात. तर आपल्याला अशा पद्धतीने हा उपाय देखील करायचा आहे आणि तुम्हाला सांगितल्याप्रमाणे काही नियम जे आहेत तर ते सुद्धा तुम्हाला पाळायचे आहेत. व्हिडिओ तुम्हाला आवडला तर लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा.